नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत तेलाचा एक थेंबही न वापरता मऊसूत कणिक कशी मळायची आणि चपात्या अगदी मऊ लुसलुशीत कशा बनवायच्या. संध्याकाळपर्यंत चपाती अगदी मऊ लुसलुशीत राहील. तर कणिक कशा प्रकारे मळायची हे आपण आज पाहणार आहोत आणि टम्म फुगणाऱ्या चपात्या देखील कशा बनवायच्या. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. इथे मी चार कप गव्हाचे पीठ या कपने घेतलेले आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. चपातीची कणिक मळताना इथे आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला नॉर्मल पाणी वापरायचे नाही. कोमट पाणी वापरल्यामुळे चपाती अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशी तयार होते. आता इथे आपण गरजेनुसार थोडे थोडे पाणी घालत इथे कणिक मळून घेणार आहोत. आता इथे आपण थोडे थोडे पाणी घालत या पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. इथे आपल्याला तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. कोमट पाण्यामध्येच आपल्याला ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटांपर्यंत आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. जेवढी कणिक छान मळली जाईल तेवढ्याच चपात्या छान अगदी लुसलुशीत तयार होतील. यासाठी इथे आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. आता इथे मी ही कणिक एक पाच ते दहा मिनिटांपर्यंत चांगली मळून घेते.
आता इथे आपली ही कणिक छान अशी मळून तयार झालेली आहे. यावरती आपल्याला एक प्लेट किंवा बाउल ठेवून एक अर्ध्या तासांसाठी कणिक छान अशी भिजत ठेवायची आहे. कमीत कमी इथे आपल्याला अर्ध्या तासांसाठी कणिक चांगली भिजत ठेवायची आहे. आता एक अर्ध्या तासानंतर इथे आपली ही कणिक छान अशी भिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय मऊ इथे कणिक ही तयार झालेली आहे. आता इथे आपण हाताला थोडेसे पीठ लावून घ्यायचं आहे आणि इथे आपण एक गोळा काढून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा गोळा चपातीचा तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. आता इथे आपण चपाती लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला पोळपाटावर थोडेसे पीठ घ्यायचं आहे आणि गोळा ठेवून छोटीशी पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे छोटीशी पारी लाटल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तेल लावून पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती थोडेसे पीठ घालायचं आहे आणि हे एका साईडने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला यावरती तेल घालून यावर थोडेसे पुन्हा एकदा पीठ घालायचं आहे आणि या पद्धतीने घडी करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण हे पिठामध्ये बुडवून घेणार आहोत. आता इथे मी हे पिठामध्ये बुडवून घेते आणि आपण पातळ अशी चपाती इथे लाटून घेणार आहोत. चपाती लाटताना सुरुवातीला इथे आपल्याला याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने कडा लाटून घेतल्यानंतर आपल्याला नंतर मध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता इथे आपण एका साईडला गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम झाल्यानंतरच आपल्याला चपाती तव्यावरती टाकायची आहे. तवा जर गरम झाला नसेल आणि जर तुम्ही चपाती तव्यावर टाकाल तर चपाती ही खूप कडक होऊ शकते, चपाती मऊ लुसलुशीत होणार नाही. आता इथे तवा छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण चपाती टाकून घेतलेली आहे. आता आपण ही चपाती छान अशी मंद आचेवरती भाजून घेणार आहोत.
आता आपण या चपातीला दोन्हीही साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी चपातीला तेल लावून घेते. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व चपात्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच मऊ लुसलुशीत चपात्या करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. भरपूर पदर सुटलेल्या सात ते आठ तासांपर्यंत अशाच मऊ राहणाऱ्या या चपात्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.